maharashtra विधानभवनात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये विधानभवनाच्या पायऱ्यांवर थेट धक्काबुक्की आणि राडा झाला. या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्राची मान खाली गेली. राड्याच्या पार्श्वभूमीवर अध्यक्ष नार्वेकर यांनी स्पष्ट आदेश दिला की अधिवेशन काळात विधानभवनात केवळ आमदार आणि त्यांचे वैयक्तिक सहाय्यक आणि अधिकृत शासकीय अधिकारी यांनाच प्रवेश दिला जाईल. इतर कोणत्याही कार्यकर्त्यांना किंवा बाहेरील व्यक्तींना विधानभवनात येण्यास परवानगी दिली जाणार नाही. नार्वेकर यांनी गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांना घडलेल्या प्रकारासाठी सार्वजनिकरित्या दिलगिरी व्यक्त करण्यास सांगितले. या सूचनेनंतर दोघांनीही आपली भूमिका स्पष्ट करत माफी मागितली.
त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. अभ्यागतांना विधानभवनात आणले त्यांनी अभ्यागतांच्या आक्षेपार्ह व विधिमंडळाची प्रतिमा व प्रतिष्ठा मिलीन मलिन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खेद व्यक्त करावा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो.
आव्हाड जेव्हा विधानसभेत आपली बाजू मांडत होते तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील त्यांच्या समर्थनार्थ उभे राहिले. त्यांनी अध्यक्षांना विनंती केली की त्यांना त्यांची बाजू मांडू द्या.
दिसत नाही आहे. त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली, का घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती, माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली, मला मारण्याची धमकी देण्यात आली. मला बोलू द्या अध्यक्ष महोदय,
साहेब, मला वाटतं या या विषयावरती नाही, हे काय योग्य नाही.
त्याच्याबद्दल अवक्ष.
तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा विषय जर पॉलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही.
उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही. त्यांना बोलू दे ना.
यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही या घटनेवर संताप व्यक्त केला. ही घटना केवळ पडळकर किंवा आव्हाड यांच्यापुरती मर्यादित राहिलेली नाही. त्यामुळे सर्वच आमदारांवर आमदार माजलेत अशा टीका होत आहे. आपण कधी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करणार आहोत का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला.
धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे? आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, नाही असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा, जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून.
शेवटी जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केले की मी मरीन लाईन्सला होतो. माझ्यासोबत नितीन देशमुख नव्हते. पण जे काही झालं ते अत्यंत दुर्दैवी होतं. त्याबद्दल मला खूप वाईट वाटतं, असं सांगत त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर हा वाद अखेर थांबला.
नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो. तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
आव्हाड साहेब, ठीक आहे, ठीक आहे. मी फक्त रेकॉर्डवरती एवढं आणू इच्छितो, या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली आहे.